लोअर परळमधल्या किमजी नामजी चाळीमध्ये आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या चार गाड्या या ठिकाणी रवाना झाल्याचं समजतंय. योगेश माने आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. योगेश, अग्निशमन दलाच्या चार गाड्या या ठिकाणी रवाना झाल्याचं समजतंय. चार वॉटर टँकर आहेत आणि चार Fire इंजिन असल्याचं समजतंय. आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. योगेश माने आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. योगेश,
नम्रता, ही किमजी नामजी जी चाळ आहे ती फिनिक्स मिल जो आहे लोअर परेलचा बिग बाजार म्हणून जो परिसर आहे, अत्यंत प्रसिद्ध परिसर आहे, त्या परिसरात ही आग लागलेली आहे. साधारण बाजूनी संपूर्ण इमारती आहेत आणि त्या काही इमारतींच्या मध्येच ही छोटीशी बैठी चाळ आहे. साधा गंधाट प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये घुसणं Fire ब्रिगेडच्या गाड्या हा सुद्धा मुश्किल सध्या काम होतंय. त्याच्यामुळे आग केवढी मोठी आहे, त्याचा इफेक्ट किती होईल हे सध्या सांगता येत नाही. मात्र जिथले जे स्थानिक लोक आपल्याला माहिती देत आहेत किंवा पोलीस प्रशासन माहिती देत त्यानुसार एक मोठा आवाज झाला असं सांगितलं जातंय आणि त्यानंतर आग लागली. मोठ्या प्रमाणावरती धूर सध्या निघतोय. आतापर्यंत कुठल्याही जीवितहानीची जरी माहिती नसली तरी मोठ्या प्रमाणावरती काम सुरू आहे आणि बाजूला मोठी झोपडपट्टी असल्यामुळे ही आग पसरते अशी भीती अग्निशमन दलाला आहे.
नक्कीच योगेश, धन्यवाद या माहितीबद्दल.